नमस्कार, मी संदीप जठार. आपण पाहताय आपला आवाज न्यूज. माण तालुक्यात गेले दोन दिवस संततधार पाऊस पडत असून या पावसामुळे काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं दिसत आहे. याचाच प्रत्यय म्हणून गोंदवले ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे पुलावर पाण्याचं साम्राज्य झालं आणि त्यात वाट काढून प्रवास करणं धोक्याचं बनलं. पावसामुळे सातारा पंढरपूर महामार्गावरील गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीवर असणाऱ्या दोन्हीच्या ओढ्याच्या पुलावर काल बऱ्यापैकी पाणी साचून राहिलं होतं. त्यामुळं येथील धोकादायक वाहतूक बनली होती. शनिवारी व रविवारी दुपारी पुलाच्या मध्यभागी साचलेलं पाणी एखाद्या छोट्या तळ्यासारखं दिसत होतं. ये जा करणारी वाहनं पाण्यातून वाट काढत होती. दुचाकी स्वारांना विशेषतः मोठा त्रास सहन करावा लागला. काही जणांना घसरून पडल्याचंही प्रत्यक्ष काही जणांनी पाहिलेलं आहे. काम उथळ झालंय, जीव धोक्यात आलाय असं एका प्रवाशानं सांगितलं. लाखो रुपयांचा खर्च करून काम केलं, पण या कामाचा दर्जा पाळला नसल्याचं काही ग्रामस्थांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. ड्रेनेजचं नियोजन नाही, थोडा पाऊस झाला की पाणी या ठिकाणी साचून राहतं. आता जीव धोक्यात आलाय. स्थानिक नागरिक मधुकर पाटील म्हणाले, या ठिकाणावरून दररोज अनेक गाड्या इथून प्रवास करतात. सकाळ संध्याकाळच्या वेळी दुचाकी स्वारांना पाण्याचा अंदाज येत नाही आणि अपघात होतात. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून जबाबदार अधिकाऱ्यांनाही कारवाई करणं गरजेचं आहे. भाविकांचा प्रचंड त्रास होतोय. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी हजारो लोक दररोज या ठिकाणी येत असतात. पुलावर पाणी साचल्यामुळे नागरिकांना पायी येणे जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. गावातील काही महिलांनी सुद्धा हेच सांगितलं, पायी जाताना या ठिकाणी खूप मोठं भीतीचं वातावरण असतं. गाड्यांचा वेगही वाढतो. या ठिकाणी दोन्ही बाजूला तीव्र उतार असून गाड्यांची मर्यादा वेग खूप जास्त प्रमाणात असतो. पाण्यातून जाताना वाहनं घसरतात. या ठिकाणी ना सूचना फलक आहेत ना स्ट्रीट लाईट आहे. स्ट्रीट लाईट नसल्यामुळे सायंकाळी खूप मोठ्या प्रमाणात इथं अंधार पसरलेला असतो. यामुळं रात्री हा मार्ग आणखी धोकादायक बनल्याचं महिलांनी सांगितलं. आता सांगा, ही जबाबदारी कोणाची? महत्वाच्या महामार्गावर झालेलं ही निकृष्ट काम केवळ ठेकेदारच नाही तर संबंधित विभागाच्या देखरेखीचाही सवाल इथं उपस्थित करतंय. जर अपघात झाले तर जबाबदार कोण, हा प्रश्न स्थानिक सतत विचारत आहेत. नागरिकांचा आक्रोश, ग्रामस्थ व प्रवाशांची एकमुखीने मागणी केली जाते ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची, नुकसान भरपाई वसूल करण्याची. मात्र या ठिकाणी अशी कुठलीच गोष्ट होताना दिसत नाहीये. सायंकाळच्या वेळी इथून प्रवास करताना अतिशय धोकादायकरित्या अगदी अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय, हे आपण अनेक वेळा पाहिलं सुद्धा आहे. त्यामुळं यावर संबंधित विभाग काय उपाययोजना करणार हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.